आपण बघतो की मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि विदर्भ यामध्ये पावसाळी परिस्थिती आणि हलकं वादळी प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच GFS मॉडेलचा अंदाजही दुर्लक्षित करून चालणार नाही, परंतु ECMWF मॉडेलने मात्र ही वादळी परिस्थिती महाराष्ट्रात फार प्रभाव टाकणार नाही असं दाखवलेलं आहे. आणि बऱ्याचदा अशी वादळं जेव्हा तयार होतात तेव्हा त्याची एक द्रोणीय प्रभाव महाराष्ट्रावर तयार होत असतो आणि त्यामुळे सुद्धा स्थानिक पावसाची परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे अशा प्रकारची स्थानिक पावसाची परिस्थिती निर्माण होईल का यावरही आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. या नवीन चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर द्रोणीय प्रभाव तयार होऊ लागला आहे. द्रोणीय प्रभाव म्हणजेच वादळाची बाहेरची किनार ही महाराष्ट्रावर प्रभाव टाकते आहे आणि त्यामुळे यातून हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात काही ठिकाणी होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. याचा मराठवाडा आणि विदर्भावर थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण एक वादळाचा धावता अंदाज घेणार आहोत. आज वादळाची बाहेरील किनार महाराष्ट्रापर्यंत पोहोचते आहे. त्यामुळे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूरपर्यंत याचा प्रभाव 6 तारखेला पडण्याची शक्यता आहे.